आता काही नाही, निवेदन देऊ आपण. आता काय बोलायचं, म्हणजे बोलण्यासारखं काय राहिलं नाही असं आम्हाला वाटतंय साहेब.
रायगावकरांनी निवेदन द्यायची किती वेळेस हे महत्वाचा खरा प्रश्न आहे.
ऐका ना, आपण
म्हणजे द्यायची किती द्यायची लिमिटेड त्याला काय आहे?
लिमिटच नाही.
म्हणजे शासनाने असं सांगितलं का बाबा तुमची एवढी 4, 5, 10 एवढी जण आले, तुमचं सुरळीत निवेदन द्यायची तरी.
नाही नाही बापू, जाणून बुजून कार्यक्रम आहे ह्यो.
नाही, द्यायची किती म्हणजे निवेदन द्यायची किती काय करायचं?
सगळं माहित असून कार्यक्रम असा आहे ह्यो, दुसरं काय नाही.
तुमच्या लेवलवर सगळे प्रश्न मिटत असताना बी तुम्ही मिटवत नाही तुम्हाला.
बरं, 2-2 दिवसातनं लाईट आहे, त्यातनं बी 3-3 4-4 तास लाईट चालना म्हणलं काय करायचं?
आणि ते बी प्रश्न म्हणजे कसा आहे सांगू का, रायगाव हे 2-3 वंजरवाडी लिंबेवाडी इकडे चालतंय, तळे चालतंय, इकडं बॅकवॉटरला चालतंय. तर ह्या ह्या भागातच काय कुठनं कमी पडते का? का पाकिस्तानमध्ये ती?
एक स्पष्टपणे सांगा, आमच्या त्यांनी काहीच होणार नाही.
नाही सरपंच माझा आहे का नाही, ही पाकिस्तानमध्ये
म्हणजे आम्हाला जमिनी सोडून द्यायला तरी लोक किती कालवा करतात राव साहेब?
तुम्ही सांगा, दाब कमी पडतोय म्हणल्यानंतर बॅकवॉटरला लाईट आणि विहिरीलाच लाईट चालत नाही म्हणजे ही कसली पद्धत काढली?
इथं अशी अवस्था झाली.
साहेब, काय प्रॉब्लेम आहे?
हा?
हॅलो.
आणि तुम्ही तर साहेब फोनच उचलले नाही तर.
कुणीच
आठवडा झाला, तुम्ही फोनच उचलले नाही.
काय होतं माहिती का, तुम्ही फोन नाही उचलला तर आम्हाला बी काय कळणार ना. नेमकं इकडे MSB पिटली का काय केलं काहीच कळणार आम्हाला.
बॅकवॉटरची म्हणतात आमच्याकडे आली म्हणजे जातो.
काल तुम्ही गाडीत बसला नाही आला तर तुम्ही गाडीत काढ लावून सरळ गेले. काय
नाही, नाही, जाणून बुजूनच तुमची हे करताय मुद्दा वाढवून.
पण तुमच्या शब्दाला आम्ही मान्य
आज शेतकऱ्याचे किती हाल होते, तुम्ही नुसतं तिथं गावात येऊन बघा ना.
15 दिवसात किती लाईट सुटली सांगू दे त्यांनी. या 15 दिवसात लाईट रायगावला किती तास सुटली फक्त सगळा 11 तास 15 दिवसात सांगा तुम्ही.
3 आणि 4 आणि 5 तास 9 9 6
5-5 मिनिटावर पाणी येतं, खाली पाणी जातंय, कसं काय करायचं?
बरं, हे निवेदन तर द्यायची बघ.
अहो,
तुम्ही स्पष्ट आम्हाला लिखी द्या, तुम्ही आमच्या एमसी बोर्डात येऊ नका, आमचा आम्ही वर जातो.
बापू, लाईट असून बियाणाचं पाणी पडत नाही खाली, फुलाटी या.
इतर सगळीकडे
बरं, त्याचा फोटो आणलाय काढून, तुमची लाईट किती पॉवरफुल चालते त्याचा फोटो मी आणलाय किती power तुमची लाईट चालते, हा त्याचा फोटो आणलाय.
बियाणाचं बळच पाणी पडतंय, किती लाईट पडते?
पाणी दाखवा.
सगळं फोटो काढून आणलेत मी, त्याचं बघा.
अहो, बुळबुळ पाणी चालतंय या, एक सार होत नाही.
5च्या मोटर पाणी
एका साऱ्यात 10 वेळा लाईट जाती.
हा.
एका साऱ्यात 10 वेळा जाती.
10 वेळा जाते. नाही तर डायरेक्ट काय करा, सोडून नका लाईट आम्हाला.
29 तारीख दिली का नाही, 29 जानेवारी, आज जवळजवळ 1.5 महिना झाला.
29 डिसेंबर, 29 डिसेंबर.
29 डिसेंबर तारीख दिली तुम्ही, 1.5 महिना झाला. आम्ही तुमच्याकडे आलो, फोन केला, वारंवार तुम्हाला फोन केला, तुम्ही काय म्हणला 4 दिवसात होते, 8 दिवसात होते. बोलणं झालं का नाही आपलं?
4 दिवसात 8 दिवसात नाही, काय झालंय तुम्ही पहिले बोलून घ्या, म्हणजे मी बोललो ना,
नाही, नाही,
बोलून काही फायदा नाही, कारण की आम्ही आमची तळमळ आता किती सांगितली तरी तुम्हाला ते म्हणजे लक्षातच येणार नाही, कारण की तुम्ही पण चिडलेले आहे हे आम्हाला पण दिसतंय आणि आम्ही पण प्रयत्न करून राहिलेलो आहे.
अहो, आमच्या फिल्टरला प्रॉब्लेम काय आमच्या फिल्टरला दुसऱ्या फिल्टरला कमाल चालू झाला.
बोलून नाही
अहो, आमच्या
आमच्या रायगाव फिटरचा प्रॉब्लेम काय? बाकीचे फिटरचे लोकच ऑफिसला दिसणार, रायगाव काय येतं ह्या फिटरचं?
आम्ही चिडलो ऐका ना, चिडल्यावर काय होईल हे तुम्ही गोष्टी फक्त लक्षात घ्या.
कशामुळे येतं या? रायगड फिटरचे लोक काय येतात?
तुम्ही चिडलायत म्हणू नका.
परत मी तोंडातून शब्द काढल्याबरोबर तुम्ही बोलायला लागले की नाही?
नाही, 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 तुम्ही काय म्हणता, तुम्ही चिडलाय.
शब्दशः अर्थ घेऊ नका. चिडले म्हणजे तुम्हाला त्रास होतोय म्हणून तुम्हाला तुम्ही चिडले असं म्हणणं आहे माझं.
बरं, हो साहेब, दुसऱ्या फिटरचे काय लोक येणार तुमच्याकडे? नाही, नाही, एकच फिटर का रायगाव फिटर तुम्हाला? दुसऱ्या फिटरचे लोक काय येणार तुमच्याकडे तक्रार घेऊन? रायगाव फिटरचीच लोक काय येतात? 3-3, 4-4 वर्ष तुम्ही 2 ते 6 लाईट केली, ती बदलली, चांगली ठेवली, परत तुम्ही बदलली.
सात हो,
रायगाव फिटरच्या माणसाला का तुम्ही त्रास देता? अहमदनगर जिल्हा शेजारी सेकंदभर लाईट जात नाही, त्यांना कुठं लाईट येते?
पाकिस्तान.
अरे
असं कसं म्हणता
दोन चार गाव
उंदीर लाईट लाईट जात नाही अजिबात.
सगळे फिटर व्यवस्थित चालते. रायगाव फिटर तुम्ही दखल घ्या, कारण का रायगावचा एकही ग्रामस्थ इथं तक्रार पुटर घेऊन येत नाही, स्वतः कोण येत नाही. आम्ही तुमच्याकडे वारंवार येतो, तुम्ही आम्हाला टार्गेट केलंय, तुम्हीच येताय आणि बाकीचे लोक येणार, तुम्हीच जे फोन करताय, बाकीचे लोक येत आहेत. हे असं मॅटर आमच्या रायगाव मधला झालेला आहे पहिला. रायगावमध्ये कुठल्याही पुटरीने दखल आजपर्यंत घेतलेली नाही.
पुढाऱ्यांनी दखल घेतली असं नाही, नाही
कुठल्या कुणी नाही घेतली. आम्ही येऊन बोललोय, आम्ही येऊन बोलतोय, आम्ही येऊन करतोय.
सगळ्यांनी दखल घेतली.
अजिबात कुणी नाही दखल घेतली इथं. कुणी दखल नाही घेतली. आणि कसं आहे, आई आई पोराला गाव पाचती, मुलांना पाचती.
रुपयाचं सबस्टेशन
अहो, सबस्टेशन जाईल पण अख्खं वर्ष वाया जाते चालू काळ. सबस्टेशन वर महिने महिने होईल.
पॉवर ट्रान्सफॉर्मर आता ते सबस्टेशन कार्यान्वित होण्यासाठी रेडी होऊन झालेलं आहे, तर दखल न घेताच झालं का सगळं ऑटोमॅटिक ते?
बरोबर आहे.
रात्री पूर्ण झालं, रायगावचं का व्हायना? अहो, रायगाव महागणं पूर्ण झालं, हे का व्हायना?
त्याला delay झालाय,
ती चालू होईपर्यंत
मग त्या कॉन्ट्रॅक्टरला जाऊ द्या आपण. का व्हायना?
घ्या, आता ती 2 आठवडे लागेल, 15 दिवस लागतील, तोपर्यंत ही रेग्युलर करा की.
ही लाईट तरी रेग्युलर सोडा की तुम्ही 8 तास
ते लाईटला काय प्रॉब्लेम आहे?
कॅपॅसिटीच्या पलीकडे गेलेला आहे लोड त्याचा. एका अख्ख्या सबस्टेशनचा लोड एका फिडरवर चालू आहे. एका फिडरला प्रत्येक गोष्टीला कॅपॅसिटी असते, टू त्याची बी काहीतरी लिमिटेशन आहे, 60 वॅट, 10 वॅट. प्रत्येक गोष्टी एक इक्विपमेंट बसवलेलं ट्रान्सफॉर्मर 200 ampere एक 550-600 लोड झाला एका फिडरचा पूर्ण.
अहो, 2 दिवसात एकदा चालू होतं. 2 दिवसात 3 दिवस. सर, 2 दिवसात एकदा चालू झालं.
45 किलोमीटरचा फिडर आहे.
कशामुळे झालं ते लोड? कशामुळे?
दरवर्षी नवीन नवीन ग्राहक नवीन ऍड होते त्याच्यामध्ये. तुम्ही ज्या दोन
अहो, नवीन कशामुळे?
ऐका ना, ऐका ना, म्हणजे बंद करून टाका डायरेक्ट, बंद करून टाका डायरेक्ट. बंद करून टाका.
नवीन
लाईट देऊ नका आम्हाला, लाईट देऊ नका आम्ही.
लाईटच चालू नाही तुम्ही.
बॅकवॉटर कसे आहेत? लोड जास्त आहे का बॅकवॉटर
अहो, कुठं आमचं 2 महिने चालते राव.
हो, साहेब. ऐका की.
त्यांच्या बुकाट चालते.
ऐका.
तीन चार पाच.
अहो, आम्हाला रोज लाईट नाही, 3 दिवसात लाईट आहे. रोज नाही लाईट रायगावला.
हो, काय झालं काय?
अहो, लाईट 3 दिवस नाही का रायगावमध्ये? ते बी हजार जाती.
लाईट नाही. एक महिना थांबा, एक महिन्यात सबस्टेशन.
अहो, तो काय करतो?
काय करा, पिकाचा खर्च आमचा द्या, आम्ही
साहेबांनी आमच्या पिकाची जबाबदारी घ्यायची आणि आम्ही 2 महिने थांबतो. लेखी द्या तुम्ही दोघं जण. आम्ही आमच्या पिकाची जबाबदारी घेतो, आम्हाला लेखी द्या. द्या लेखी आम्हाला, आम्ही जातो माघारी.
अहो, अख्ख्या भारतात 3 दिवसात एकदा लाईट आमच्या गावाला आहे फक्त अख्ख्या भारतात.
लेखी द्या, लेखी द्या.
20 वर्ष झाले.
तसं लिहून द्या.
आणि 20 वर्ष झाले का? 20 वर्ष झाले का?
दोघं जण लेखी द्या.
लिहून द्या.
तुमच्या रायगाव परत आम्ही जबाबदारी घेतो.
होत नाही.
आम्ही तुम्हाला जर फोन केला तर आम्हाला विचारा, 3 महिने फोन करत नाही तुम्हाला. जबाबदारी आमच्या पिकाची आहे.
लिहून द्या.
नाही तर काय करा, डायरेक्ट सगळं बंद करून टाका डायरेक्ट.
दोघांची लेखी द्या आम्हाला. नाही तर आम्हाला लाईट सुद्धा सोडू नका उद्यापासून.
एक मिनिट सोडून टाका लाईट आम्हाला. आम्ही उद्यापासून मध्ये खर्च करणार नाही आणि रानात बी जाणार नाही.
बापू.
आधी 100 पोरांना आधी लावलं आणि 2 आणि 3 तास लाईट सोडतात, 4 आणि 5 सुद्धा
साहेब, अहो, सिंगल सिंगल फेज हजार लाईट जाते हा. सिंगल हजार लाईट जाते. काय संबंध सिंगल लाईट द्यायचा? अहो, रानची वस्ती काय करा सांगा तुम्ही. तुम्ही बिल का रान व्यवस्थित सगळ्यांची हजार लाईट जाते रातची सिंगल फेज झाली. काय संबंध रातची लाईट घालायचा?
दुलकर साहेब, मला काय म्हणतोय, लोड आहे मान्य, आम्ही मान्य करतो, पण तुम्ही एक काम करा ना, जी लाईट सोडता ना ती तरी पूर्ण दाबाने सोडा ना.
पूर्ण दाबाने चालू आहे.
मग मला काय म्हणतोय,
अहो साहेब,
साहेब, तुम्ही फोन घ्या ना साहेब, तुमच्याकडे फोन घ्या ना.
हो. 500
जास्त गेलं ना तर तारा तुटतात. तुम्ही म्हणताय दाब कमी, दाब कमी नाहीये.
कुठल्या तारा तुटल्या?
थांबा, तारा सगळं रेकॉर्ड तारा नवीन जुने केले.
45 किलोमीटर.
अहो, 500 मोटर एक इंच पाणी मारते, 500 मोटर एक इंच पाणी मारते तिथं.
मग त्यासाठी
देवकर वायरमन असताना सगळं रेकॉर्डिंग तारा बदलल्या, 1 किलोमीटर बदलली, 2 किलोमीटर बदलली, तार येत नाही. सांगळे साहेब असताना बदलली तारा.
सगळे सांगळे साहेब असताना सगळी लाईट बदलली
इथं रेकॉर्डिंग तारा बदलली, तार येत नाही.
थांबा. 45 किलोमीटर कुठला अंतर तुम्ही दाखवता?
सगळ्या पूर्ण फिडर आहे ना, 40-45 किलोमीटर feeder आहे पूर्ण सगळं.
या काय बोलू
नाही, नाही, आपल्याला करमाळ्याहून लाईट आहे ना.
हा, करमाळ्याहून लाईट आहे.
मग करमाळ्याहून रावगावपर्यंत 45 किलोमीटर कसं
तुम्ही करमाळा डीपी बंद करा की त्या.
फिडर.
आम्हाला जाऊ दे ना लाईट. तुम्ही करमाळा कशाला डीपी?
सगळ्यांचं चालू आहे का? फक्त तीन गावाचा प्रॉब्लेम आहे आम्ही तुम्हाला विनंती करतो सबस्टेशन चालू होईपर्यंत ऐका ना, सबस्टेशन चालू होईपर्यंत IT regular करा, लाईट पूर्ण दाबाने द्या, काय प्रॉब्लेम येणार नाही.
मग तेच ना ते लाईट चालू आहे, सगळ्या डीप्या चालू आहेत. Capacity असते प्रत्येक गोष्टीला. त्याच्या पुढे शकत नाही आपण.
आपण तिकडे बी पाठपुरावा करू. पण आता इकडं बंद घेऊ ना. आता एक महिन्यात सगळं पाणी संपणार आहे साहेब.
आमच्या 3 पाणी राहत नाही परत. काय करता त्याला?
आता पिकं गेलं काय उपयोग लाईटीचा परत?
गरज आहे ना.
सबसिडी झालं, टीव्ही बघायला लागणार IPL की.
दुसरं काय करायचं?
दुसरं काहीच नाही बघायचं. काल पिकं झाली IPL बघायचं महिन्याने.
पाणी नाही परत, एवढं
काय मार्ग निघेल का नाही साहेब?
हा.
निघेल काय हाय हे-
तुमच्या जंगलातला मार्ग आम्हाला आता लेखी द्या आमच्या.
आमचं सगळं बंद करा, एक तर सगळं बंद करा. नाही नाही, सगळं बंद करू दे डायरेक्ट.
तुम्ही बोला, पण त्यांना बोलू द्या. काय
2 दिवसातून एकदा लाईट ती पूर्ण दाबा दिलं, काय तुमच्या सगळं अडचण आहे आपल्याला?
2 दिवस येत नाही, एक दिवस
इतक्या जणांनी तिथं पोल अडवले. रोज उठतो आम्ही त्यांच्या दारात जाऊन बसतो.
अहो, आम्ही तुमच्याबरोबर आम्ही गेलो.
आता जवळजवळ होत आलंय सगळं, एकदम शेवट टप्प्यात आहे.
तुमच्या परस्पर आम्ही सुद्धा भेटलो. काय समोर समोर एक माणूस गेला ना, ती माणूस माझी तक्रार नाही म्हणतो, समोरचा
महिनाभर बी सगळ्या लोकांमुळे प्रॉब्लेम. नाही तर काय लाईट उभा करायला काय वेळ लागतो आता?
हे problem आहे.
अडवलेली.
हा प्रॉब्लेम आहे.
दोन दिवस आम्ही जाऊन बसलेले.
काय सांगायचं?
रोज पर्याय काढण्यासाठी रोज जाऊन बसून राहिलो आम्ही. जसं आता एखादं आपण जसं गुत्त घेतो की नाही कोणत्या गोष्टीचं, तसं आम्ही ते करून राहिलो की नाही, आम्हाला ते करूनच द्यायचं आहे लवकरात लवकर.
तुम्ही तलाव करताय.
Problem आहे, पण ऐका ना.
पण त्याला आता लोक अडवले, त्यांना आपण जास्त हे करू शकत नाही,
त्याला वेळ लागणार सर.
तो पर्याय ऐका ना, त्या गोष्टीला अडचण येते ना, तुम्ही ही सुरळीत करा,
काय
ही आम्हाला
ही सुरळीत करा, ती होऊ द्या, ती होऊ द्या दमाने.
इकडून
2 दिवसातून एकदा आम्हाला व्यवस्थित दिली पाहिजे का नाही?
कोणाची अडचण आहे ती अडचण दमाने दूर करा, पण ही रेग्युलर करा, ही रेग्युलर करा.
हो सर.
एका तुकड्याचे, एका फिडरचे तीन तुकडे केले आपण.
हा.
तीन तुकडे आलटी पालटी चालून राहिलो, तरी सुद्धा त्या पूर्ण फिडरपेक्षा जास्त लोड एका तुकड्याचा होऊन राहिला आणि तो सुद्धा ओव्हरलोड होऊन राहिला.
सर, मी सांगू बरं, ठीक आहे, ऐका ना.
कसं करायचं तुम्ही सांगा ना.
तुम्ही ऐका ना.
तुमच्याकडे काही पर्याय असेल तुम्ही सांगा. असं केलं
तुम्ही सांगा ना, सर. होय, सर. पिंपळवाडी ही
सगळ्यांना चुकीचं वाटलं. लोड कोणी वाढवलंय? लोड कंपनीने वाढवलंय का? लोड कंपनीने मागच्या 2 वर्षापासून कनेक्शन बंद केले.
हो, सर, मला काय तालुक्यात लोड
कनेक्शन देऊन राहिली का कंपनी आता? नाही. अहो, लोड कसा वाढवून राहिला? मग आता लोड आपल्याकडे वाढून राहिला म्हणजे आपण जेवढं आहे तेवढं
नाही ना, मला काय म्हणायचं, 2 दिवसातून एकदा तुम्ही 5 तास कंटिन्यू देऊ
अहो, दोन नाही, 3 दिवस एकदा मला.
अहो,
2 दिवस घ्या, पाहिजे नाही.
एका तुकडे केले आणि तीन पैकी एक तुकडा ऍट ए टाइम चालवतो, तो सुद्धा चालून नाही राहिला.
दोन दिवस जावा.
म्हणजे किती लोड वाढला तुम्ही बघा ना आता. आउट ऑफ कंट्रोल गेला लोड.
चला तिथे बसून पेशंटला असं बाजूला.
मर्यादा असते ना, मर्यादेच्या बाहेर गेला.
गोड कोणी सगळं हे याचं काय नाही.
मग बाकीचे फिडर चालतायत, हा फिडर चालत नाहीये ना, प्रॉब्लेम तिथं आहे ना.
बरं सर, सर, पिंपळवाडीची सोडा ना, डायरेक्ट केलेले ठिकाणी सोडा ना
दोन लाईन मध्ये सोडता येत पाटील.
अहो, त्यांना खटके करा.
काहीतरी करा ना तुम्ही.
काहीतरी खटके करा त्यांना.
रोषेवाडी.
हो, रोज लाईट, रोज लाईट आहे या. खटके करायचे त्याला, काय ते करा त्यांना.
अहो, मग दोन माणसं खटका लावा राव माणसं खटका खाली बघा.
अहो, दोन माणसं टाकली तुम्ही.
काय पर्याय
नाही तर आम्हाला सांगा, आम्ही खटके खाली करतो.
आपल्या सगळ्यांना सहकार्य केलं आहे.
नाही नाही, ही पर्याय नाही. लोडचा होत नाही. रोषेवाडी पिंपळवाडीचा देखील काय पण करा ना तुम्ही.
आम्ही आमच्या जे काही शक्य आहे ते पण नाही म्हणत नाही आम्ही.
त्यांना रोज आणि ही पाकिस्तान.
त्या सबस्टेशन मध्ये आपण ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर केला तुमच्यासाठी, पूर्ण सबस्टेशन पॉवर ट्रान्सफॉर्मर
आपल्यासारखं त्यांना 2 दिवसाला तरी होणार आहे तुमच्या लक्षात.
किती वाढवावं आम्ही कॅपॅसिटी हा पण विषय आहे.
त्याचं कारण काय होतं साहेब माहिती आहे का? लोड तुम्ही त्या पूर्ण असता. पण लाईट
जुळत नाही.
त्याच्यामुळे काय अडचण येते. प्रॉब्लेम थोडी लाईट चालल्यामुळे एखादा लोड वाढतोय.
माझं परत म्हणण्याचा राग मानू नका, परंतु लोक जरासं म्हणजे ऍडजस्ट जर केलं किंवा आता
अहो, एकदा सुटल्या तिथे चालू करा ना त्यांचं. हो, थांबा. हो, रोज
तास 2 तासामध्ये आणि ओव्हरलोडिंग वाढतं.
आपण जाऊ ना मग.
सप्लाय सुरू होतो तेव्हा. कारण की जी आपली मोटर असते त्याचा स्टार्टिंग
काहीतरी पर्याय काढा ना तुम्ही. ही बंद करायची पर्याय काढा ना तुम्ही.
10 एम्पियर करंट घेऊन आली तर चालू
सगळ्या लोड इकडे जातो अलीकडे, सगळ्या लोड अलीकडे जातोय या. अहो, सगळ्या लोड अलीकडे बारा जातोय या.
धरण आहे काय? तिकडे 12-13 मोटर चालते सगळं राबतं, तीन दोन पाच चालू.
हो, चला, पैसे झाले, चला.
तुम्ही त्याचे सरपंच उपयोग नाही काय भांडून. तिथं आंदोलन उपोषण आपण करू.
ह्याचा लोड तुम्हाला ह्याचा लोड ह्याच्यावर येतो.
समजून सांगतो.
नाही, नाही, हे सगळं आम्ही उघडून
तीन दिवस बंद करायचं तर तार, म्हणजे तार करून टाका.
सगळं उघडून केलं हे रसवडी पिपळवाडीच्या 15 डिप्या डायरेक्ट
काय
पटण चालू केलं.
ऐका ना, हे जो दिवस चालतंय ना तुम्ही याच्यातलं, त्याचा 15 डिप्या रोज डायरेक्ट आहे, त्यामुळे डायरेक्ट बाकी डिपे चालत नाही.
तुम्ही ती वायर बांधून बोलून घ्या साहेब.
ती दोन माणसं एक्स्ट्रा ठेवा आणि 15 डिपे रोज बंद करा, तेव्हा चालतंय व्यवस्थित.
एक दिवस त्यांना एकदा सांगू द्या.
हा.
बरोबर लागतंय तसं ते.
अहो, ह्या दोघांना कामच करायला नको वाटतं त्यांना.
ही वायर बंद काय करणार का? रोज तिला पूर्ण टाकायचा.
साहेब, साहेब, ऐका कलावत साहेब, तुम्हाला 15 डिपे डायरेक्ट ही माहिती का?
हा.
माहिती का?
5 डिप्या सांगितले.
किती?
15 आहेत, 15 आहेत.
मोजू आपण जाऊ.
15 चला, 15, 15 आहेत, 15.
आता दोघं उघडू आपण सगळे जाऊ.
चला लगेच.
आणि ती बारीक मोठे त्याचा काही त्यांनी लोड
अहो, काय हो, थांबा.
आपल्या किती
हो, थांबा. तुम्ही मात्र बारीक दगडवाडी लाईनला 9 डिपे, 9 डिपे 9 डिपे आणि 15 डिपे डायरेक्ट आणि 9 डिपेला लाईट
दगडवाडीला किती डिपे सगळ्या? नाही, किती डिपे? हा, तेच. लगेच लाईट नाही.
दररोज लाईट त्यांना.
15 डिपे बंद केले, 9 डिपे लाईट चालेल का नाही?
अहो, दगडवाडीला लाईट त्यांच्या डिप्या चालू, आमच्याकडे त्यांच्या डिप्या चालू, वंजरवाडी तिथं डिप्या चालू.
हा.
3 दिवसाला काय करा? 3 दिवसानंतर बंद करायचं. 3 दिवस काय करायचं? 3 दिवस लाईट देऊ नका.
तुम्ही काय करा?
हा.
वायर मला बोलून घेते घ्या.
तुम्ही 3 दिवसानंतर लाईट देऊ नका.
तुम्ही वायर बंद नका बघू, आमचं बघा, घरी जेवण बघा. हा, मग काय करावं?
तुम्हाला काय आहे?
मग तुम्हाला चुकीची माहिती साहेब, डिपे किती डायरेक्ट आहे, चुकीची माहिती तुम्हाला माहिती डिपे किती डायरेक्ट येते.
देऊ नका. 3 दिवसातून तुम्ही एक दिवस तुम्ही देऊ शकत नाही का? 6 दिवसातून एक दिवस तुम्ही तोडायला.
हा, हे महत्वाचं आहे, हे खरं.
तुम्ही तुम्ही त्याला तोडा हो. आणि ऐका ना, त्याच्या पुढचं
2 मिनिट आहे. तिथं आपण एबीसी लोकांनी केला डीपीचा ना, ती वैयक्तिक डीपीचे लोक जाऊन परत मारते.
अहो, तुमचा माणूस ठेवा ना तुम्ही तिथं.
किती माणूस कसं किती?
अहो,
ऐका की.
अहो, वरनं वायर इकडे करा, चढून वायर इकडे करा की.
बरं का साहेब?
त्याला पर्याय तुमच्याकडे, तुम्हीच केलं पाहिजे.
हो साहेब.
एवढा एक महिना चालला तुम्ही. ऐका ना, तुम्हाला 12 महिना सांभाळायचं, एवढा एकच महिना करायचं.
15
हा.
साहेब, आमची विनंती, तुम्ही त्याचा आवाज उठवा. ही साहेब लोक कोण आवाज नाही, तुम्ही जर एक थंब आहे आणि तुम्ही ह्याचा आवाज उठवा. आम्हाला लय प्रॉब्लेम आहे. हे सगळं पुलाखालनं भरपूर पाणी गेलेलं आहे, त्यांचा काय उपयोग नाही.
बापू, बापू.
सगळं पुलाखालनं पाणी गेलेलं आहे.
बापू, दोन
तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही आज जर आवाज उठवता आमच्यासारखे शेतकरी जगते, नाही तर आमची पिकं करपले तुमचं जर असा आवाज तर तुम्ही पेपर उद्या बातमी द्या, ही करा.
करपल्यात आज.
काय नाही, गुढी गुलाबी लावते, काय सुद्धा ह्यांच्यापाशी.
आमचं काय होतं माहिती का, तुम्ही आणखीन आमचा अर्धा दिवस जास्त घ्या, लक्षात घ्या, पण तुम्ही आम्हाला लाईट आम्हाला कमीत कमी बाबा चार
काय नाही, 50 वेळेस आम्ही येऊन भांडले, 50 वेळेस.
साहेब, काल 7 लाख 7 वाजता 7:15 मेसेज घेतो. जंप गेला, तार तुटली, पण 10 लाईट, परत 10 लाईट येते, परत जंप गेला, 11:30 लाईट येते, असं लाईट टाइम संपला परत. काय बी मासा तुम्ही आणि प्रत्येक वेळेस मेसेज आहे रोजचा.
तो तुमचा एक ग्रुप तयार कसा तयार करा, ज्याच्यामध्ये आपली जी माहिती आहे. नाही नाही, आहे का?
ग्रुप आहे.
तसं नाही. ग्रुप जो आहे ना, त्याच्यामध्ये सगळ्यांना बोलण्याची permission नाही.
काय नाही, तुम्ही फक्त आवाज उठवा.
फक्त admin व्हायचं, तुम्हीच त्याच्यामध्ये काय झालं हे यांना माहिती म्हणून टाकायचं की बाबा अमुक झालंय आणि वायरमध्ये टाकायचं की आता कधी काय होईल काय, म्हणजे यांना माहिती भेटली पाहिजे की काय झालंय.
नाही, साहेब, ग्रुप चालू सर. तुम्हाला काय करता येत नाही.
साहेब, काही नाही का म्हणजे डायरेक्ट डिपेचे 15 चालूच का नाही, हे बंद झालं का नाही लाईट, बाकीच्या डिपेंडला व्यवस्थित लाईट भेटतीय.
त्यांनाच काय
यावं हे रोज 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 हे डिपे उड्या मारतात.
आता तुम्ही शांतपणे ऐकत असाल तुम्ही बोला.
हा, सांगा, ऐका.
मी चुपच बसतो.
अहो, शांतपणे अहो, जळलं सगळं आमचं.
माझं बोलणं तुम्हाला आवडत नाही. नाही, माझं बोलणं तुम्हाला आवडत नाही. म्हणून मी तुम्हाला काय ऐका माझी गोष्ट.
अहो, जळलं. पुढल्या महिन्यात आम्हाला आत्महत्या करावं लागेल.
आता तुम्ही म्हणाल तर साहेब तुमची ते 15 डिप्या पण वेगळ्या करतील, ठीक आहे.
हा.
वेगळ्या करण्यासाठी काय काय करावं लागतं हे तुम्हाला माहिती आहे.
सांगा, सांगा.
पहिले फीडर बंद करावं लागेल, बरोबर आहे. सगळ्या डिप्या एक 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 सोडवावं लागतील आणि जेव्हा त्यांचा नंबर येईल तेव्हा ते परत जोडून द्यावं लागेल, बरोबर आहे साहेब?
बरोबर आहे.
आता ही ऍक्टिव्हिटी कधी करणार आणि याला किती वेळ लागेल आणि त्याच्यामुळे काय काय बंद राहील, किती वेळ बंद राहील, ते जरा नियोजन करा.
अहो, काय काय नाही, महिनाभरच फक्त 2 मास एक्स्ट्रा ठेवा की तुम्ही आमच्यासाठी. 2 मासाचा कार्यक्रम आहे फक्त.
परत काही नाही, पाणी
परत काहीच नाही, एक महिन्याने आम्हाला प्यायला पण नाही. हा. बरोबर आहे की?
साहेब, आता महिना पाणी जर पाहिजे.
हा.
बोरला पाणी फक्त.
मार्केटला आम्हाला तुम्ही म्हणला का नाही चालू करा, तर आम्ही बंद करा.
पाणी नाही परत.
हा.
तुम्हाला सांगतो, ही जी लोक
हा.
तो महिना दीड महिना लय महत्वाचं आहे.
सगळे लोक आहेत ना, त्या महिन्यासाठी आले. एका महिन्यामध्ये तुम्ही जर ते नियोजन जर चांगलं केलं तर ह्यांचा बी प्रश्न मिटेल.
हा.
पण त्या लेवलला तुम्ही आम्ही चाललो म्हणलं चालूच म्हणलो ना.
अहो, मध्ये चाललेच की लोकं चांगले.
तुमची ही अडचण येऊ नये म्हणून आम्ही मागचे 2 महिने झालं, तुम्हाला माहित नाही, पण त्या लाईनीसाठी किती जणांच्या दारात
खूप अहो, तुम्ही लय प्रयत्न केले, आम्हाला
माहित लवकर व्हावं असं आमची इच्छा आहे.
नाही, नाही, रायगडचं
बाकी तुम्ही परत 10 वर्ष
काय करतोय?
या 15 दिवसांना तुमचा पाठपुरावा नाही.
अहो, सबस्टेशन होईल साहेब, सबस्टेशन होईल, पण कधी होईल माहिती का? महिने होईल आणि पुढल्या वेळेस दुष्काळ पडेल, आम्हाला काय लाईनीची गरज आहे?
तुमच्या घरासमोर यायचे, तुमच्या जागी यायचे, मी जर तुमच्यासोबत भांडण
हा. अहो, आता पाणी आहे, एवढ्या पाणी द्या आम्हाला व्यवस्थित फक्त.
करू देणार नाही.
अहो, सबस्टेशन चालू आहे, रायगडचे लोक किती विरोधात होती, होऊ नये मग.
सांगा, तिकडून सांगा, तुमच्यासारख्या कोण फोन करायला लावा, असं करून आपण त्यांना 2 किलोमीटरच्या लाईन होती.
हो, सरपंच, हो, सरपंच, ही सबस्टेशन चालू होऊन रायगडची किती विरोधात होती?
आता 6, 5, 6
नाही नाही, होती विरोधात. तुम्ही आज तुम्ही का आम्हाला सांगता ह्या गोष्टी सगळ्या? होते नव्हती विरोधात? खरं बोलायचं, अजिबात लबाड बोलत नाही.
होती की.
हा, मग आज आज काय प्रॉब्लेम झाला साहेब? आपल्या गावात येतो म्हणून चालू करू. मग त्यावेळेस नाही, ती विरोधात तुम्हाला साहेब माहित नाही का तुम्हाला?
गावासमोर येऊ दे.
अहो, ते जमीन देणार सुद्धा माणसाला म्हणली, तू जमीन देऊ नको.
ती विषय इथं कशाला गेला?
हा, मग आम्हाला लाईट दे की, आमच्या प्रॉब्लेम का?
हो, साहेब बघा.
त्याचा प्रॉब्लेम का?
ऐका ना, सगळ्यात शेवट आठ दिवसात एवढंच आहे, ऐका ना, या 8 दिवसात एवढंच एवढंच आहे की आम्हाला फक्त मार्च पण व्यवस्थित लाईट द्या, आम्हाला काही गरज नाही. सबस्टेशन आणि महिने लेट होऊ द्या तरी चालतंय आम्हाला, पण मार्च एंड झाला का नाही आम्हाला काही फायदा नाही.
आम्ही 2 महिन्यात आमची पिकं जाऊ द्या, काय बी करू द्या, आमच्या वरिष्ठाकडे जातो. फक्त तुमच्या दोघांना
ऐका ना,
काही होणार नाही.
आमच्यासाठी दोन माणसं जास्त द्या.
हो, पत्रकार.
हा, व्यवस्थित करा.
आम्हाला साहेबाची न्याय साहेबाची आम्हाला लेखी पाहिजे की रायगावला आम्ही इतकी वेळ लाईट देऊ शकत नाही.
आम्हाला फक्त हा.
ह्यांनी दोघांनी लेखी द्या, आमची पिकं जाऊ द्या, काही करू द्या, आम्ही उपोषण करतो, तिकडे मरतो, काय बी करतो, ईशाच्या बाटल्या घेऊन मरतो आम्ही, काय बी करतो. काला साहेब म्हणते ही दारू पिऊन येतं नागनाथ करते, तर आम्ही दारू पिऊन काय पेलेलं नाही. मी तहसील मॅडम करतो, काला साहेब म्हणले ही बरडे दारू पिऊन केलाय, चला ठोकर मॅडम कडे लगेच लगेच चला. आरोप करतात ही काय नाही, ह्यांना लाईट द्यायची नाही, काय नाही. तुमचे जर पत्रकार तिसरा थंब आहे, तुम्ही जर ते उचलून धरलं तर आमच्या रायगड लाईट येईल. मग आता ही काय नाही गोड बोली.
अहो, 3 दिवसात 3 दिवसात ना आम्हाला 6 तास लाईट आमचं.
लाईट देत नाही तर काय देत नाही ती. आणि ही दोघं पण साहेब फोन उचलीत नाहीत. ही माझा सगळा आता आरोप आहे. अजिबात तक्रार घेत नाहीत आमची आणि कसलीच घेत नाही, अजिबात घेत नाही. आणि ती दोन वायरमन इथं बोलवा आणि ती सांगते तुम्हाला. वायरमन 11 लाईनला येतो, 7ला लाईट येते, 7 ते 2 वाजेपर्यंत त्या वायरमन इथं राहिलं पाहिजे लाईनला. 7 ते 2 वाजेपर्यंत ते 7 ते 2 वाजेपर्यंत राहत नाहीत. ह्यामुळेच आम्हाला 2 ते 10 वाजेपर्यंत टायमिंग होता. ह्याला ते गेली की गेली गेली.
नाही, तिथे द्या, द्या, निवेदन द्या. आपण देण्यासाठी.
म्हणजे एक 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 एवढा महिना सांभाळा आम्हाला, काहीच नका सांभाळा आम्हाला.
काय सांभाळा? एवढा महिना सांभाळा.
नाही नाही, अहो, एवढा महिना व्यवस्थित आहे हो. मेन एवढा महिना आहे.
काय बोललं पाहिजे सबस्टेशन होत तर म्हणा तुम्ही असं अर्ध बोलता म्हणूनच मग त्यांना बी
अहो, सबस्टेशन होईल महिने, पण एक महिना महत्वाचा आहे, महिना.
आणि एखाद्याचं जर उन्हाळ्याचं पाणी असलं तर तुम्ही ते शब्द देता, तुम्ही एकच महिना मानला, असलं कसलं बोलायचं?
मार्च एंडला
उद्या येऊन बातमी द्या, नाही तर आम्ही आत्महत्याच करतो ते जाऊन. तहसील मॅडमच्या कार्यापाशी आम्ही आत्महत्या करणार हे दोघांची नावं घेऊन.
साहेबांना आम्ही आत्महत्या करणार की दोघं आमच्या आमच्या फिटरची अजिबात दखल घेत नाही.
व्यवस्थित सुरळीत.
आमची आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. ही तुम्हाला जर बातमी द्यायची तर द्या, नाही आमदार कोणता चालू आमदार नारायण पाटलाला आम्ही उद्या जाऊन भेटू, नारायण पाटला आमची तक्रार देऊ. आमदार साहेबांनी जर आमची तक्रार घेतली, साहेबांनी जर सांगितलं आम्ही चांगलं नाही तर आम्ही आत्महत्या उद्या करू.
हे पत्र दिले का आपण?
काय ना असे 50 पत्र गेले रायगावातनं, काय ते दखल नाही, कचऱ्याची कुंडी उद्या तुमच्या पत्रांची.
मागच्या वेळेस आत्मदान विषय देतो आम्ही, काय जातं काहीच नाही केलं. नुसतं 5 तारीख गेली, 5 तारीख संपली, 5 फेब्रुवारी गेली, जानेवारी गेली.
आणि आमच्या सगळ्या पिकाची तुम्ही दोघं जण दखल घ्या आणि तुमची लेखी द्या आम्हाला. तुम्हाला लाईट देऊ शकत नाही, आम्ही वर जातो.
लाईट मी सोडायची म्हणून सोड.
आणि 7:15 जंप जातो लगेच, थंड हवा खाली गेली परत.
तसं बी करा, म्हणजे 1.5 महिना सांभाळा साहेब, हो. 1.5 महिन्याला सांभाळा. आम्ही तुम्हाला 100% सहकार्य, आम्ही काहीच अडचण नाही आमची, होय. हा.
आमचं एक मत आहे. तुम्ही हा पर्याय शोधताय, लक्षात घ्या.
हा,
की आम्ही बोलतो, आम्ही पर्याय सांगतो आणि तुम्ही इम्प्लिमेंट करताय. तुम्ही आम्हाला पर्याय सांगा ना, लक्षात घ्या. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगायचं की आम्हाला लाईट कशी पाहिजे, ही गोष्ट चुकीची आहे.
प्रशांतराव, आपण नोकरी नाही तिथं, आपल्याला काहीच माहित नाही त्यांची जबाबदारी, आपली काय जबाबदारी काय ती?
तेच म्हणतो मग मी त्यांना ते सांगितलं. तुम्ही आम्हाला लाईट सोडायची चुकीचं ना. तुम्ही पर्याय उलट तुम्ही आम्हाला लाईट दिली पाहिजे. तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, आमचं एक मत आहे, तुम्ही आम्हाला जी लाईट देताय त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा दिवस आणखीन कट करा, पण तुम्हाला सांगतो तुम्ही आम्हाला 5 तास 8 तास तुम्ही लाईट देऊन द्या.
ऐका की, अजून 8 दिवस गेले ना, ऐका.
काही त्रास नाही.
ऐका की पिकाचं जळाली, शेतकऱ्याचं उतर झालं, तुम्ही दोघांना सहन करावं लागेल.
हा.
बघा तुम्हाला 8 दिवसांनी आता रायगाव किती येणार आहे परत, त्याच्यामुळे तुम्ही काही बोलू शकत नाही.
तुम्ही त्याच्यावर
हा.
सोमवारी.
हा. मग त्याच्यामुळे तुम्हाला दोघांना उत्तर द्यावं लागेल सगळं पूर्ण एकदम काय.
तुम्ही तुम्हाला सांगतो 2-4 माणसं तुम्ही म्हणता ना एक महिना, एक महिनाभर तुम्हाला एक्स्ट्रा 3-4 माणसं समाज देत नाहीत का? द्या ना, तुम्हाला सांगतो त्या लाईनला काय फरक पडतोय? मी काय म्हणतोय, तुम्हाला दिसतो ना हा गेली माणूस, थोडं ऍक्शन घ्या ना.
अहो, हाय हीच माणसं तुमचे फक्त बिल वसूल करायला येतात, बाकी काय येत नाहीत.
तुम्ही तिथं आम्हाला लाईट काय पाहिजे, आम्हाला तुम्ही 8 तास कसं लाईट देताय आम्ही एवढं बघतो बघणार. तुम्ही काय करताय आम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही कुणाच्या सोडताय का काय करताय? ज्या ज्या लाईट आम्हाला 8 तास तुम्ही लाईट द्या.
रानात कनेक्शन तोडा
बरोबर आहे.
एक महिना जाता तोडा घरी ती नका, मग लाईट जर तुमची येत नाही.
Legally तुम्ही करून द्या ना. तुम्हाला आम्ही पर्याय सांगायचं, मग तुम्ही आमचं ऐकणार, मग तुम्ही लाईट देणार. मग त्यापेक्षा तुम्ही घरी जाऊन बसा, आम्ही बसतो. काय उपयोग आहे तुमचा खुर्चीवर बसला तरी? अहो सबस्टेशन भरपूर जाऊ तिकडे. सबस्टेशन आता विषय नाही, सबस्टेशनचा हा विषय
सबस्टेशनचा विषय मागं पडला सध्या.
अहो
अहो हे भविष्याला माहिती बा. ऐका ना साहेब, हो, साहेब.
आता लाईट नाही तुम्ही.
साहेब, सबस्टेशन होईल आज दुष्काळ पडेल.
पण आजच्या पिकाचं काय करायचं?
आजच्या पिकाचं काय करायचं? आम्ही मरणाचा खर्च केला आज.
ऐका हो तुमचं ऐका.
बरोबर आहे. आणि ते
ह्या सबस्टेशन अंतर्गत कुठल्या गावचे ओरडे? करमाळा सबस्टेशन अंतर्गत कुठल्या कुठल्या गावचे ओरडे?
कुठलं नाही.
मग आमच्या करमाळा सबस्टेशन मध्ये काय गाव काय येतं?
त्यासाठी सबस्टेशन करायला लागलं.
अहो ते मी काय म्हणतोय, कारण ऐका, करमाळा ऐका, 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 ऐका. करमाळा सबस्टेशन मधून किती गावांना लाईट जाते?
भरपूर गावामध्ये.
मग त्या गावाचे प्रश्न आहे का?
तिथं लोड नाही का?
सगळा लोड आता ज्या त्या ठिकाणी सबस्टेशन झाले सगळे.
तिथं लोड नसतो.
अहो, झालं तेच गोष्ट.
तुमचं राहिले सबस्टेशन.
तुम्ही एक डोक्यात घ्या, जी करमाळा लाईट जाते का डायरेक्ट डिपो बंद केला तर आपल्या सेकंदभर लाईट जाईल.
तुमच्या लोकांच्या गावात झालेली आहे.
मग तीच सांगतो मग.
नुसत्या करमाळापर्यंत डायरेक्ट डिपो रायगावपर्यंत मोडले ना, गेलं ना रात्री जायचं नाही.
15 रायगाव
काय
बंद करीत नाही.
आम्हाला सुद्धा कळलं नाही. तुम्ही नसलं तर आम्हाला सांगा तुम्ही.
तुषार शेठ, का त्या डिपेंडचं मानधन चालू आहे काय ह्यांना?
ठीक आहे.
होय.
चालतंय, ओके.
आहे ना की? होय, का ते 15 डिपेंड का ते 15 डिपेंड पैशासाठी?
नाही, एक एक उद्या साहेबांची आम्हाला.
नाही, सही करून घ्या की ते.
चला
चला.
चला, कचेरी.